नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज मी तुम्हाला बाफले म्हणजेच बिट्ट्यांची रेसिपी दाखवणार आहे, विदर्भ स्पेशल. तर या बिट्ट्या अगदी सोप्या पद्धतीने कशा तयार करून घ्यायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर एक कुकर घेऊन एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊयात. धुवून झाल्यानंतर मी यामध्ये 2.5 ते 3 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. त्यासोबतच यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालून घेऊयात. कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला डाळ मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे बिट्ट्या म्हणजे बाफले करण्यासाठी 5 कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे रवा टेक्स्चरचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दळणवाल्या भैयांनी बाफल्यांचं दळून दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर मीठ घालून घेऊयात. सोबतच 2 चमचे ओवा घालून घेणार आहे. अशा प्रकारे हाताने क्रश करून सोबतच 2 पळी तेल घालून घेणार आहे. व्यवस्थित तेल आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी नॉर्मल पाण्याने आपल्याला हे पीठ जे आहे मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे, जशा प्रकारे आपण पुऱ्यांसाठी मळत असतो तशा प्रकारचं. तर अशा प्रकारे घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती घट्टसर आहे, अगदी टेक्स्चर आलेलं आहे वरून असे जाडीसारखं. त्यानंतर मी याच्यामधून एक चपातीसाठी घेतला त्यापेक्षा डबलचा गोळा तयार करून घेणार आहे आणि पोलपाट बेलणं घेऊन थोडंसं आपल्याला हा गोळा जो आहे लाटून घ्यायचा आहे, एक 4 ते 5 बेलणं मारून फक्त. त्यानंतर यामध्ये मी तेल लावून घेणार आहे, जसं आपण चपातीसाठी लावत असतो तशा प्रकारचं. आणि त्यानंतर अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हाताने असे फोल्ड करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे गोळा फोल्ड करून झाल्यानंतर गोल करून घ्यायचा आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे, आणि साईडला ठेवून देऊया. त्यानंतर दुसरा मी तयार करून दाखवते. तशाच प्रकारे तेल लावून आपल्याला थोडंसं लाटून फोल्ड करून घ्यायचे, आतल्या बाजूने अशा प्रकारे प्रेस करून तयार झालेले आहेत. एकीकडे पाणी देखील उकडण्यासाठी ठेवलं होतं, पाण्याला देखील उकळी आलेली आहे. तर तयार झालेले हे बाफल्यांचे गोळे आपण यामध्ये टाकून 15 मिनिटापर्यंत मध्यम गॅसवर आपल्याला उकडून घ्यायचे आहे. एक एक करून घाला आणि व्यवस्थित घाला, पाणी गरम आहे, अंगावर उडू शकते. 15 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करून थंड करून घेतले. तुम्ही पाहू शकता की अगदी मस्त असे आपले बाफल्यांचे गोळे तयार झाले. एका प्लेटमध्ये काढून थंड करून आपण कट करून घेऊयात. कट करताना तुम्हाला समजतच असेल किती मस्त असे तयार झालेले आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये, हवे ते लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बाफल्यांचे गोळे कट करून घ्या. कट करून झाल्यानंतर एकीकडे तेल गरम करून घेऊयात डीप फ्राय करण्यासाठी आपले बाफले. तेल गरम झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे घालून घ्यायचे आहेत बाफले एक एक करून. आणि आपल्याला मस्त लालसर रंगाचे आतून देखील मस्त असे बाफले तळून घ्यायचे आहेत मध्यम गॅसवर. तर रंग मस्त बदलत आलेला आहे. तर अशा प्रकारचे आपल्याला रंग बदलेपर्यंत बाफले तयार करून घ्यायचे आहेत. आणि अशाच प्रकारे बाकीचे बाफले देखील आपण तळून घेऊयात.
आणि मस्त गरमागरम बाफले भाजीसोबत, वांग्याच्या भाजीसोबत, कांद्याच्या भाजीसोबत आणि आपण वरणासोबत सर्व करून घेऊयात. मी ते कांद्याची भाजी तयार केलेली आहे. कांद्याची भाजीचा प्रकार मी एक आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि त्यासोबतच आपण वरणावर मस्त साजूक तूप घेऊन घेऊयात आणि गरमागरम बाफल्यांचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.